खात असताना हळूहळू त्याची तूप खाण्याची भावनाच कमी झाली आणि आजारही हळूहळू कमी झाला. 4 महिन्यानं तर तूप खाणं बंदच झालं. त्याला बळच जरी म्हणलं तर तो म्हणला, काय झालं कुणास ठाऊक बुवा, पण आता मला तूपच खावं वाटत नाही. वैद्यानं बरोबर करायचं ते केलं होतं. त्याला माहित होतं हे सोयीचं बोलून नीट होणारं गिऱ्हाईक, याला काहीतरी गुप्त मार्ग अवलंबावा लागेल. मुद्दा इतकाच आहे की आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला कधी कधी गोष्ट वाईट आहे हे कळतं, पण ते सोडण्यासाठी लागणारं धारिष्ट, धैर्य आणि तो संकल्प आपल्या मनामध्ये आपण करत नाही. आणि म्हणून सत्य संकल्पाचा काही प्रयत्न आपल्यालाही करावे लागतात. जसं औषध डॉक्टर देतील पण पथ्य आपण पाळावं. भांडवल आईबाप देतील पण व्यवसायासाठीचं कौशल्य, कष्ट हे त्या व्यवसाय करणाऱ्या मुलामुलींनी घ्यावे. भांडवल देतील ना, शिक्षण गुरुजन देतील, तुमच्या शाळेतल्या मॅडम, तुमच्या शाळेतले शिक्षक हे तुम्हाला शिकवतील, पण अभ्यास करणं, ध्यानात ठेवणं, ध्यानात ठेवलंय ते पुन्हा परीक्षेच्या वेळी आठवून व्यवस्थित तिथे लिहिणं, हे काय गुरुजी करतील काय? तसंच ईश्वर आशीर्वाद देईल संकल्प पूर्ण होण्यासाठी, पण आपल्यालाही काही परिश्रम घ्यावे लागतात. म्हणून सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. आणि असे सत्य संकल्प करणारे जे